नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vinod traveller. सो मंडळी, आज आहे फ्रायडे आहे आणि आता वाजलेत माहिती आहे किती? सकाळचे वाजलेले आहेत 8 वाजून 20 मिनटं आणि तुम्हाला आस्था बरोबर दिसते. तुम्हाला कॅप्शनमध्ये दिसलं असेल की हो, आज आम्ही आस्थाचं स्कूलचं ॲडमिशन करण्यासाठी चाललेलो आहोत. आमचं घर इकडेच आहे जवळ. तुम्ही बघताय हे न्यू टोरंटो आहे, न्यू डाऊनटाऊन आहे आणि ह्या साईडला हे बघा, हे सगळं न्यू टोरंटो, सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. आम्ही ह्या साईडला इकडे राहतो आणि नंतर इकडे आलं ना की इकडे सगळ्या रेसिडेन्शियल एरिया, जिथे बिल्डिंग्स नाही आहेत, छोटे छोटे घरं आहेत, बंगले टाईप घर आहेत. जसं आपण अगोदर स्कॉर्बोरा राहायचो तिकडे कसं आहे ना तसंच आहे तिकडे. आणि तिकडेच आस्थाचं स्कूल आहे. सो आपण जात आहोत तिकडे स्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. काय प्रोसेस आहे, कसं आहे हे तुम्हाला पुढे कळेलच, पण आता सध्या आपल्याला आस्थाच्या स्कूलला जाणं महत्त्वाचं आहे, तिकडे ॲडमिशन घेणं महत्त्वाचं आहे. किती वेळ लागतो हे तुम्हाला सांगतो. बघा आता 8:20 झालेत, 5 मिनिटात आपण स्कूलला पोहोचू. मग तुम्हाला सांगतो किती वेळ लागणार, नंतर काय प्रोसेस आहे, काय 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 करावं लागतं, हे सगळं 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 तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. सो इथे ॲडमिशन कसं होतं कॅनडामध्ये, सगळ्यांनाच प्रश्न असतो, अरे तुम्ही इकडून तुम्ही बाहेरच्या देशात चाललात तर मुलांचं ॲडमिशनचं कसं होणार आहे. बरेच मला क्वेश्चन आले होते इंस्टाग्रामला सुद्धा, आमच्या घरच्यांना सुद्धा बरेच क्वेश्चन होते, अरे मुलांचं ॲडमिशन झालं की नाही अजून, काय कसं किती, तर इथे सप्टेंबरला चालू होतात. तो सगळं तुम्हाला कळेल या पुढे व्हिडिओ जसा पुढे जाईल. आपल्याला लक्षच्या स्कूलमध्ये पण जायचं, त्याचं पण ॲडमिशन घ्यायचं, सगळं सगळं कळणार आहे. सो नक्की नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, खूप माहितीपर आहे. आणि बाहेरच्या देशांमध्ये स्कूलचं ॲडमिशन कसं होतं, काय पैसे भरावे लागतात का, की काय हेडॅक असतो का, हे सगळं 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 तुम्हाला कळणार आहे. तो व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर काय सांगायचं, करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
नुसते तुम्ही ना काय करता की व्हिडिओ पूर्णपणे बघता मंडळी, पण कोण सबस्क्राईब करत नाही. लाईक सुद्धा करा, त्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तो लवकर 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 सबस्क्राईब करा. चला आपण जाऊन आता ॲडमिशन घेऊया असं. येस, सो मस्तपैकी छान वातावरण आहे. जरा आता गारठा वाढायला लागला, तुम्ही म्हणजे सकाळी आता तापमान आहे एक 16 तापमान आहे आज. सो जरा गारठा वाढायला लागलेला आहे हळूहळू हळू. आता इथे 10 11 मग 9 8 7 आणि मग नंतर मायनसमध्ये तापमान जाईल मंडळी. सो तुम्ही हे सगळं बघणारच आपल्या व्हिडिओमध्ये, पण हा समोरचा नजारा बघा किती छान वाटते ना. या अशा बाहेरच्या देशांमध्ये असणाऱ्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर, ही खूप जुनी बिल्डिंग आहे मंडळी. इथे कुठलं ऑफिसेस आहे ते आणि हा असा एरिया आहे.
Old Toronto, old Toronto, old downtown Toronto ह्याला म्हणतात. सो खूप छान एरिया आहे. म्हणजे असं वाटतच नाही की आपण डाऊनटाऊनला आहोत, असं वाटतं की आपण परत कुठेतरी मागे आम्ही जसं स्कॉर्बोरा जसं डाऊनटाऊनच्या लांब तसं वाटतं, पण तसं नाही आहे. 5-10 मिनटाच्या अंतरावर हे स्कूल आहे आस्थाचं आणि हा एरिया आहे. हा बघा, 1872 साली बांधलेली ही बिल्डिंग आहे म्हणजे तिथे लिहिलेलं आहे 1872 साली. आणि बघा ना किती छानशी घरं आहेत, छोटी छोटी घरं आहेत. पण ह्यांची जे काय म्हणतात ते प्राइसिंग आहे मिलियनमध्ये असं, मिलियन मंडळी. बरीच लोकं घेतात सुद्धा घरं, आपली इंडियन लोकंसुद्धा भरपूर घरं घेतात अशी छान, पण मिलियनमध्ये याची घरांची प्राईज आहे. आपला व्हिडिओ आहे मंडळी ह्याच्यावरती की इकडची घरं कशी असतात, नक्की जाऊन बघा. मी आय बटनला लिंक देतो. हा असा परिसर आणि आपण आलेलो आहे आस्थाच्या स्कूलच्या इथे. हे बघा, हे आस्थाचं स्कूल आहे. हां, आपली 8:30ची अपॉइंटमेंट आहे आणि छानसा परिसर आहे, एकदम मस्त सुंदर सुंदरसं गार्डन आहे इथे खेळण्यासाठी मुलांना आहे, पुढे तिकडे खेळण्यासाठी आहे. आणि ही छानशी बिल्डिंग ही आस्थाचं स्कूल आहे. चला आता आपण ॲडमिशन घेऊया आणि नंतर तुम्हाला भेटतो मी. चला. येस, सो मंडळी किती वाजता आम्ही बघा आतमध्ये गेलो, 8:25 आतमध्ये गेलो आणि 8:40 आम्ही आस्थाचं ॲडमिशन घेऊन बाहेरसुद्धा आलेलो आहोत दोघे जण. हे बघा, आस्था आणि मी आम्ही बाहेरसुद्धा आलेलो आहोत. एवढं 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 सोपं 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 ॲडमिशन इथे असतं, काही टेन्शन घेण्याची गरज नसते. तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असतात. प्रोसेस काय असते मंडळी, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं इथे. त्याची टोरंटो TDSBची साईट आहे, त्या साईटवरती जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. फक्त तुमचे डिटेल्स असतात, मुलांचे डिटेल्स, नॉर्मली तुम्ही कुठे राहतात, ह्या एरियामध्ये राहतात की नाही, किंवा मग आणखीन इकडे तुम्ही मुलाचं नाव काय आहे, परत त्याचे पॅरेंट्स, त्यांचं नाव, म्हणजे आपलं नाव झालं ते टाकायचं होतं, ॲड्रेस टाकायचा आहे, मुलाला काही ॲलर्जी विलर्जी असते का ते सगळं टाकायचं असतं. तर तुमचा जो एरिया आहे त्या एरियाच्या जवळचं तुम्हाला मग स्कूल दाखवलं जातं, तिथे क्लिक करायचं, ते सिलेक्ट करायचं स्कूल, त्या स्कूलला सगळे डिटेल्स जातात, त्यांच्याकडून मेल येतो की तुम्ही कधी येणार ॲडमिशन घेण्यासाठी. लगेच त्यांना सांगून टाकलं की मी उद्या येतोय, तर म्हणा ठीक आहे, 8 नंतर कधी या, 8 ते 3-4 असं ऑफिस चालू असतं. असं 2 मिनटं थांब, 3 ते 4 असं ऑफिस चालू असतं, तुम्ही तुमच्या टाईमनुसार या. डॉक्युमेंट ऑलरेडी तिकडे सगळं आपलं फॉर्म असतो, फक्त मग नंतर डॉक्युमेंट मागतात. 3 डॉक्युमेंट लागतात मंडळी. एक तर मग तुम्हाला मुलाचं पासपोर्ट किंवा तुम्हाला मुलांचं बर्थ सर्टिफिकेट द्यावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं वर्क परमिट किंवा तुम्ही PRवर असाल तर त्याचं डिटेल्स द्यावे लागतील, आणि तुम्ही जिथे राहता त्याचं ते तिथे 2 प्रूफ, ॲड्रेस प्रूफ द्यावे लागतात. ते तुमचं लाईट बिल द्या, तुमचं होम इन्शुरन्स असतो ते बिल द्या, किंवा मग आपण ॲग्रीमेंट करतो ते असतं, ते त्यांना 2 ॲड्रेस प्रूफ द्या, that's it. 3 paper दिले त्यांनी, तुम्हाला झेरॉक्स काढून येण्याची पण गरज नसते. इकडे यायचं, ते त्यांचे आपण पेपर दिले की ते त्यांचे झेरॉक्स काढतात आणि आपल्याला आपले ओरिजिनल डॉक्युमेंट परत देतात आणि ॲडमिशन फायनल. <laughs> ॲडमिशन फायनल. आणि एवढं सुंदर ट्रीट करतात नाही ते. चक्क आम्ही बसलो तिथे प्रिन्सिपल पण होत्या, प्रिन्सिपल त्यांच्या कॅबिनमधून बाहेर आल्या, आस्थाला welcome केलं. काय आस्था नाव विचारलं तिचं, आस्थाला welcome केलं, welcome to Toronto, welcome to Canada म्हणाले आणि welcome to this school. आणि त्यांना अक्षरशः आस्थाचा हात पकडला, त्यांना घेऊन गेले, तिला जरा स्कूल दाखवलं त्यांनी. आस्थाची छान बोलले, त्या ऑफिस ॲडमिन त्या छान बोलल्या आस्थाला, एकदम एकदम मस्त ना आस्था, एकदम म्हणजे असं इथे असं घाबरायचं असं काही भीती नसते, मुलांना एकदम खूप छान प्रकारे ट्रीट केलं जातं. सो सुंदरपैकी मस्तपैकी ॲडमिशन झालेलं आहे. सो एक टेन्शन गेलेलं आहे, आता लक्ष एक टेन्शन आहे त्याचं, त्याच्या इकडे जायचं, त्याचं ॲडमिशनचं करायचं आहे. सो चला आता घरी जाऊया. थोडा माझा ऑफिसचं पण लॉग इन करायचं काम आहे, कारण का काल या रजिस्ट्रेशन आणि त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला होता. सो थोडंसं ऑफिसचं काम करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपल्या तिकडे अपॉइंटमेंट आहे, तर तिकडे पण आपल्याला लक्ष स्कूलला जायचं आहे. सो तुम्हाला लक्ष स्कूल पण दिसणार आहे. सो तो एक वेगळा अनुभव असेल आमच्यासाठी आणि तुमच्याबरोबर आम्ही ते शेअर करूच. सो चला निघूया आता घरी पटापट, थोडंसं ऑफिसचं लॉग इन करतो, काम करतो आणि मग नंतर परत आपण लक्ष स्कूलला जायला निघूया. So Aastha, you are excited to come to school?
Yes.
Yeah, so Aastha is excited, excited, excited. आणि तुम्ही पण एक्सायटेड असाल पुढची जर्नी आमची कशी होते बघण्यासाठी. सो मंडळी नक्की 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 आपलं चॅनल सबस्क्राईब करा. येस, सो मंडळी आता वाजलेत 10:30 आणि थोडंसं ऑफिसचं काम केलं आणि ऑफिसमध्ये सांगितलं मी जरा आता 1-2 तास बाहेर जाणार आहे, कारण लक्षचं आपलं ॲडमिशन घ्यायचं आहे. सो आता चाललो आम्ही लक्षचं ॲडमिशन घ्यायला. लक्ष आहे आणि वेदिका आणि आस्था आहोत. वेदिकाला लक्षचं स्कूल बघायचं कारण का ते जरा लांब आहे. सो ते कसं आहे, लक्ष कसा जाईल हे सगळं बघायचं आहे आम्हाला. सो त्याच्यामुळे वेदिका पण येते आहे आणि असो आम्हाला बसने जावं लागणार आहे. लक्षला आता बसचा प्रवास करावा लागणार आहे. सो कसं आहे ते आपण विचारून घेऊ. आता आपण सध्या ट्रान्सपोर्ट TTC म्हणजे इकडचं जे लोकल ट्रान्सपोर्ट आहे TTC वापरणार आहोत आणि लक्ष येते येणार आहोत. चला आपली आता बस इकडे येईल, आपल्याला क्रॉस करायचं. हे बघा, हे आहे स्ट्रीट कार, या स्ट्रीट कारने आपण पुढे जाणार आहोत. चलो. येस, सो आपण बस स्टॉपला आलेलो आहे. इथे बस स्टॉप असा आहे, इथे लावलेलं असतं कुठल्या कुठल्या बस जाणार त्या. सो आता आम्ही इथे थांबतोय. आपली स्ट्रीट कार इकडून येईल. हे बघा तुम्ही दिसतंय इथे रूळ आहेत बघा रस्त्यावर. सो इथे स्ट्रीट कार येईल, इथून आपण आपल्याला पुढे जायचं आहे. सो थोडा 5 मिनटं थांबावं लागेल, थोडंसं डिले आहे, बघूया आता.
आणि हे आमच्या इकडे असं बाजूचं सगळं रस्ता आहे मस्त. बरेच हॉटेल आहेत इथे. हे बघा, फ्रायडे आज इथे संध्याकाळी तुम्ही याल ना, फुल चहलपहल असते, पूर्ण हे सगळे हॉटेल भरलेले असतात, पूर्ण आवाज असतो. कधीतरी आपण ह्या स्ट्रीटवर येऊया, तुम्हाला ते पण दाखवू. सो आम्ही त्या ट्रेनने उतरलो आणि त्या स्ट्रीट कारने उतरलो आणि आता आम्ही आलोय दुसऱ्या स्टॉपला, क्रॉस केला रोड आणि इकडे आलो. आता इकडे दुसरी आपल्याला स्ट्रीट कार येईल आणि नंतर आपण पुढे जाणार आहोत. आता इकडून येईल आणि मग आपण या साईडला जाणार आहोत. सो असं काही प्रवास असतो करायचा इकडे स्ट्रीट कारचा प्रवास असतो. प्रॉपरली आपले गुगल हे बघा, वेदिका चेक करतेच नाही का, इथे असं गुगलने चेक करते. तो गुगलमध्ये आपल्याला जिथे जायचं आहे तिथे ते टाकलं की आपल्याला बरोबर रूट दाखवतो. सो इथे तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये तर एक म्हणजे तेच महत्वाचं आहे की तुम्हाला गुगल मॅप नीट वापरता आला पाहिजे. गुगल मॅपमध्ये टाकलं ना की बरोबर आपण बरोबर जातो. याचा विचार आहे, सरळ लोकांना सांगतात इथे लोक, काही इश्यू नाही आहे. सो आता आपली स्ट्रीट कार येते, तो स्ट्रीट कार आली की आता परत पुढे जा, पुढे एक अजून 15-20 मिनिटं लागतील आपल्याला. येस, सो मस्तपैकी बसलेलो आहे आम्ही आता दुसऱ्या बसमध्ये. एक 2-3 मिनटं थांबावं लागलं, त्याच्यानंतर दुसऱ्या बसमध्ये लगेच दुसरी ही स्ट्रीट कार आली, बस आली, त्याच्यामुळे आता बसलो आहे. आणि आता आपल्याला दाखवते की 10 ते 15 मिनिटात आपण पोचू. सो एवढी काही गर्दी नाही आहे बघा तुम्ही, मस्तपैकी लोक शांतपणे नीट बसलेले आहेत. वेदिका आणि आस्था लक्ष इकडे बसलेले आहे, मी इकडे आहे बसलेलो आणि छान परिसर आहे, एक नंबर. सो आता आपण थोड्या वेळाने यस इकडे असं इकडे येस, आस्था नुसती इकडे तिकडे इकडे तिकडे पळते ना आस्था. तुझं आस्थाचं स्कूलचं ॲडमिशन झालं ना, त्याच्यामुळे ती खुश आहे. आता दादाचं राहिले. <laughs> येस, सो आता थोड्या वेळात आपण लक्ष स्कूलच्या इथे पोहोचूया. हायस्कूल कसं आहे ते बघावं लागेल. चला तर जाऊया आपण तिकडे. चला. येस, सो स्टॉपला उतरलेलो आहोत आम्ही. मस्त हे बघा, हे आपली आपण ह्या स्ट्रीट कारमधून आलो आणि आता आपण लक्ष आता स्कूलला जाणार आहोत. सो आता बघूया डायरेक्शन वेदिका काय दाखवते, डायरेक्शन बघूया काय आहे. सो मंडळी, आम्ही तिकडे मागे उतरलो आणि आता आपल्याला हा रोड घ्यायचा आहे, हा रोड घ्यायचा आहे आणि आपल्याला सरळ जायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला लक्ष स्कूल येईल. सो साधारण लक्षला घरापासून इथे यायला एक 25 ते 30 मिनटं लागू शकतात, म्हणजे बस बीस नाही का 25-30 मिनटं, अर्धा तास लगेच बस मिळते थोडंसं, नाहीतर आणखी 5-10 मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात जर बस उशिरा आल्या नाही का, होऊ शकतं. परत इथे ट्रॅफिक जास्त आहे तर त्यामुळे तसं होऊ शकतं. चला सरळ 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 जायचं आपल्याला.
लक्ष आहे पुढे, लक्ष आम्हाला आहे. हा वा, मस्त एरिया आहे ना पण हा हवा ना एरिया किती छान आहे, एकदम सुंदर एरिया आहे, एकदम सुंदर एरिया आहे. म्हणजे टोरंटो डाऊनटाऊनच्या जवळ असून सुद्धा खूप वेगळा आहे ना, खूप वेगळा आहे. इथे खूप छान छान घरं आहेत आणि जुन्या टाईपची घरं आहेत इथे, टिपिकल जुन्या टाईपची घरं आहेत ही. हे बघा ना, हे किती खूप जुनं कन्स्ट्रक्शन असणार आहे. हे बघा, टिपिकल जुन्या टाईपची घरं आहेत आणि ही खूप महाग पण असणार आहेत. सो हो, तिकडे काही ऑफिसेस आहेत, हे आहेत. मस्त आहे, सुंदर वाटलं ना घर, <laughs> छान घर आहेत. सो चला आता लक्ष स्कूलच्या इथे जाऊ, कसं स्कूल ते तुम्हाला दाखवतो आणि त्याचं ॲडमिशन किती वेळात होतं काय होतं ते बघून घेऊ आपण. चला निघूया. येस, सो एक 5 मिनटं चालत आलो, 5 मिनटं पण नाही, किती का 2-3 मिनटंच झाले असेल थोडंसं. आणि आपण आलो आहे लक्षच्या हायस्कूलमध्ये. सो हे हायस्कूल आहे लक्षचं. आता हा बॅक साईड आहे, आम्ही आता पुढून बघूया कसं कुठून जायचं, तिकडून जातो आणि ॲडमिशनची प्रोसेस काय आहे ती चेक करून घेतो. येस, सो मंडळी हे आहे लक्ष स्कूल. थोडा वेळ गेला तिकडे आम्हाला ॲडमिशन घेण्याला, कारण का त्यांनी सगळे डॉक्युमेंट चेक केले, थोडीशी गर्दी होती तिकडे. सो कारण का आता स्कूल मंडेपासून आहे, कधी ट्युजडेपासून चालू होणार आहे. सो त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला, तिथे थोडीशी गर्दी होती आणि इथे अपॉइंटमेंट घ्यावी लागते. सो आम्ही तसं काल सगळं रजिस्ट्रेशन केलं होतं, पण त्यांनी सगळं ते व्हेरिफिकेशन केलं, सगळे डॉक्युमेंट दिले, व्हेरिफिकेशन केलं आणि नंतर ते कोर्स सिलेक्शन करावं लागतं. सो ते कोर्स सिलेक्शन करायचं होतं, त्याच्यामुळे तर थोडासा वेळ गेला. ते आता कोर्स सिलेक्शन आमचं होणार आहे, काउन्सिलर बरोबर मीटिंग आहे. सो ती मीटिंग असणार आहे थर्सडेला आणि ट्युजडेला ते स्कूल तर चालू होणार आहे. तो त्यांनी सांगितलं की ट्युजडेला येऊ शकता तुम्ही, बाकीचा इथे क्लास कुठे आहे काय सगळं अपडेट ते सगळं त्याला देतील. सो त्या दिवशी त्याला बोलवलं आहे. सो ट्युजडेला लक्ष येईल इकडे, 9 वाजता चालू होणार आहे. सो अशा तऱ्हेने लक्ष सुद्धा ऍडमिशन जवळजवळ झालेलं आहे सगळं, फक्त आम्हाला कोर्स सिलेक्शन करायचं आहे, ते थर्सडेला मीटिंग आहे. सो तेवढं होऊन जाईल. सो मंडळी फायनली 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 सगळं झालेलं आहे. मगाशी आपल्या गोप्रोची बॅटरी संपली, सो त्यामुळे मध्येच थांबलं. सो आता मी फोननी शूट करतोय वेदिकाच्या. येस, सो मंडळी ॲडमिशन झालेलं आहे आणि हे आहे लक्ष स्कूल, हायस्कूल आहे. सो फायनली ॲडमिशन सगळं झालेलं आहे. आता जसं मगाशी तुम्हाला बोललो, मग ट्युजडेला येऊन ते थोडंसं आयडेंटिटी कार्डसाठी फोटो काढायचा आहे, एवढं थोडंसं आहे. आणि तुम्हाला सांगायचं होतं की आता आस्थाचं पण तुम्हाला दाखवलं, सकाळी ॲडमिशन घेतलं, लक्ष पण घेतलं, कुठेही काही पैसे द्यावे लागले नाही. काय वेदिका, कुठे एक रुपयासुद्धा द्यावा लागला नाही.
सो इथे सगळं आपलं ते TDSBचं जे आहे ते हे पब्लिक स्कूल आहेत. सो हे सगळे ॲडमिशन फ्रीमध्ये असतात, इथे तुम्हाला शिक्षण फ्री असतं. सो मंडळी येस, हा व्हिडिओ थोडक्यातच तेच सांगायचा होता की इथे ॲडमिशन किती वेळात होतं आणि कसं होतं. सो ॲडमिशन झालेलं आहे आणि टेन्शन गेलेलं आहे एक. सो आता स्कूल चालू होईल मुलांचं आणि पळापळी चालू होणार आहे. काय वेदिका?
हो.
हे बघा, आज सकाळी लवकर उठले <laughs> त्याच्यामुळे बघा ती वैतागले बघा कशी.
5 महिने सुट्टी झाली आहे, 5 महिने.
5 महिने दोघांची सुट्टी झालेली आहे, 5 महिने मंडळी.
<laughs>
सो ठीक आहे, पण आता बघूया कसं काय होतंय. सो चला मंडळी, हा व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ, ही माहिती दिलेली कशी वाटली नक्की नक्की मला सांगा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अजून छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. चला मंडळी, bye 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 bye. Take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.